कोणी ते राहून दे गवर बघायला, पायाकडे बघित चल पुढे, उगाच डोक्याला ताप काहीतरी करशील.
चिखलातनं चालायला तरी यायला पाहिजे का? आणि गवर नको वय, गवर बघून ठेवायला पाहिजे आत्ताच आली का नाही ती.
चल अगं अण्णाच्या याच्यात शेतात आली असतो, गवर नाही असं होईल का? पाहिजे तेवढी तुला गवर देतो, चल.
चला चला बघूया मग.
काय लागले आणि चिखलात लागली तर काय मग माळात काय तुला डांबरी करून देऊ का? ढासाळ बघ, ढासाळी तुझी तर बना. व्यवस्थित बघून चाल पुढं.
चालायला यायला पाहिजे का?
येतंय चालाय. आणि पाय असा हे करू नको, अंगठा दाब.
वय अंगठा दाबून चालतोय, पण मला चालायला येईना. पडलो म्हणजे उचलून तेवढं न्या घरला.
होय, आल्यावर ढासा ढासीच बघ, पडलो आणि उठलो, कामाचं काय बघू नको जा बघ. चल चाल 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 चाल, वेळ नाही आपल्याकडे अजून.
ते नव्हं, गवर आली आहे तरी का?
गवर इकडे नाही, रोपकंड येऊया चल, आणि मग गौरीकडे जाऊया. वर वर आहे गवर करपाडीला, या बाने इकडे शेतात आलती होय गवर. आणि माणसं ठेवतात काय आता, झाड ठेवणार बांधाला. चल, गौरीचं महात्म्य लय आहे सगुनी, तुला काय माहित आहे का त्या गौरीचं? काय चालतंय यार,
आधी जरा ती इथनं जरा बाहेर पडतो आणि मग थांबा, तुम्हाला विचारतो.
पडतीस तू. या बाण आलता असं हे करा शेतात. आमच्या याला गौर होती बघ, काय बायका जिम्मा फुगडी खेळायच्या, लय वेगळं गाणं ते. आता काय नाही, आले बाई हो, चांगलं आलंय.
आले आले, चांगलं आले बघा.
होय. भारी आलाय वापा. चल चल चाल दिशी, हिरवगार येते.
बघा हिरवगार आलंय, कसलं भारी दिसतंय.
तुला माहित आहे काय गौरीचं काय महात्म्य सांग बघू. होय तर राहू दे, ते गौरीला जिलेबी देत होती का नाही? जिलेबी नव्ह, शिदुरी कसली असायची माहित आहे का तुला?
शिदुरी नाही हो, तेच की बालुशाही वाटतात बघा, खाजा, तेच मला माहित.
हा हा तुमच्या बाण बालुशा खाजा असलं वाटाय नसतंय त्याला. काय असते माझ्या सगुने, पहिल्यांदा रीत होती गवर अशी येते का नाही, गवर काट्याकुट्याच्या वाट्याने येते. गवर काट्याकुट्याच्या वाट्याने येताना काय करते, घरात आली की भाजी भाकरी म्हण, आळूच्या वड्या, मग काय असेल घुगऱ्या, परत आपले काकडे बिकडे असले की नाही असलं काय देते बालुशा. आणि हे आता माणसांनी करायला जमत नाही म्हणून बालुशा आणि काय ते म्हैसूर पाक, जिलेबी, लाडू, आता चकल्याने इथनं पुढे आणि काय ते बर्फ्या फिरप्याने वाटाय चालू करशील तुमची बना बाटक्यानं. <laughs> काय करणार, काय करणार, काय यंदा काय देणार तुझा भाऊ? हा
बालुशाही दे म्हणून सांगितलंय मी, असू दे की दे.
बालुशाही का बाळूशाही? <laughs>
बालुशाही आणि कधी वाह्य करायचं ती भाजी भाकरी करायची म्हणताय सा ते, असू दे तिकडे, तेच वाटायचं.
वाटा ह्या गुणानेच कधी वाट लावून घेतली तुम्ही संस्कृती आपल्या. चल पुढे, कवा वाटायचं आणि कवा करायचं. बना बाटक्यानं पहिल्या बघा जाऊ म्हाताऱ्या एवढ्या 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 अखंड गलीला आणि माहेरला द्यायच्या सगळं पाक करून, चपाती चपाती नव्ह, तांदळाची भाकरी, मेथीची भाजी, भाजी कशी मेथी नसायची, हिची आणायची पात्रीची भाजी असायची, पात्रीची भाजी म्हण, आळूच्या वड्या बिड्या लय भारी भारी असा. आणि चव काय म्हणतीस, <laughs> एक नंबर.
त्यावेळी चार चार घर होती तर आता
तोंडाला थांब थांब, माझ्या तोंडाला आता पाणी सुटलं या.
चार घर होती तर आता सगळ्या गल्या ना चार पाच गल्या वाटायला आता एवढं कुठलं आणायचं? कसं कधी?
तुझ्या बाण चार घर होती तेव्हा बी घर एवढीच होती ते, खरं माणसानी मया होती. आता माणसानी मया नाही, बुकड बुकड झाल्यात बुकड माणसं. या आईला काय खरं नाही तिची पण हे असं असतंय कुठे. राहून दे, दम का दम का जाऊ नकोस पुढे.
जरा हराटी जरी दिसती का बघतो की, म्हणजे न्यायला बरं मला.
आता कशाला हराडी तुझ्या बाण उकडून काढली ती.
झालं की आता ganapati आलात की.
तिकडं हाय तर हराडी वर हाय, तुला देतो चल.
मग काय कुठे हाय का दिसना झालंय? असलं कसलं रान तुमचं?
रानात करून माहिती इथं जरा डागाले आले, हे लावले इथं बेडले बाई दिसते का हे या काय त्या तिथं पासा पासा बिघडून परवा दिवशी गेलोय. नाही काय एकदा हे झालं तर काय अवघडच आहे का ते. डागाला एवढाच कंडका डागाला, बाकी तिकडं हाय एक सारखा सप्पळ वापा आहे.
मेलय काय त्यातलं?
कुठं हिरेकडे जाऊन असेल लागलं हिरेकडे बघून ये.
त्यातलं मेलय काय?
काय मेल्याला नाही ग ते, हे झालं या दडापलं खाली ते काय वाट लागल्या. बायका लावत्या ते सुधीनं तिची म्हणा बाटक्याने सांगितलं व्यवस्थित लावा, ऐकत नाही का.
आलंय की पण चांगला कसला भारी वाफा दिसतोय बघा.
मग कष्ट केले मारा लागते औषध आणि फवारणी तेवढी मारतो उद्या परवा दिवशीला. चल आणि गौरीला काय जाई नाटकी करू नको, पंप उचलाय पाहिजे तिथं कोणतरी बाई.
हा सारखा तुमचा पंपच उचलत बसतो की. या घे पाठी जा. काय सारखं काय तीच काम करू का काय? जाणार आहे मी गौरीला, 15 दिवस येणार नाही.
घरात काही नाहीच का तीच कामं करायला. भात खाशील की वरीच भर भात होईल कसला आलं या सूप मारल्या आणि भात येणार आहे मला सांग की तू
जे करायचं तेवढं केलंय की, झालं की काम आता.
करतीस तू गाजर. पायाकडे बघ पायाकडे बघ, खोमरा एखादा घुसेल का नाही रडशील दाही दिशा मग. होय
चला जाऊन ये.
जाय हिरीकडे वाट आहे का बघ, बाबानं कापला असेल सोड खरे. जाऊन या चल चाट चाट चाट. हिरीत अगं मासं सोडायचं जायचं, मासं तेवढं सोडे एक. कुठं माशाचं बी मिळते का बघतो ते. पिल्ली मिळते का माशाची? परवा एका ठिकाणी चौकशी केली या, देतो म्हणजे रे. दम गावात तुम्हाला हिर दाखवतो. वय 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 भारी आहे हिर आमची.
आणा आणा तेवढं मासाचं.
मासा आणणार की बाई, मास पापलेट बिपलेट आणणार मी, सुट्टी देणार नाही आहे. चल चल अजून लय लांब हिर आहे.
खायचं ना मासं ते.
खायचं नसत्या रे तू तुझे बना हे माळकरी कशाला लागलेस खायचं आणि हे करायचं करून घालतीस तू.
आता करून घालायला नको का तुम्हाला? आता पापलेट आणणार म्हणता का मग?
होय पापलेट आणतीस, पापलेटची किंमत माहिती आहे. पापलेट म्हणायला येते का तुला पापलेट? व्यवस्थित चल.
नुसता का?